सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पलूसमध्ये उद्या नागपंचमीचा उत्साह, नागोबा मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन, बाजारपेठेला येते यात्रेचे स्वरूप. पलूस येथे उद्या मंगळवार दिनांक 29 जुलै रोजी सर्वत्र नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. यानिमित्त पलूस शहरातील मुख्य बाजारपेठेतील असलेल्या ऐतिहासिक नागोबा मंदिरात नागपंचमी सोहळ्याचं भव्य आयोजन करण्यात आलं आहे. या सोहळ्यामुळे पलूसच्या बाजारपेठेला जणू यात्रेचं स्वरूप येत आहे. सोहळ्याची सुरुवात सकाळी 6 वाजता अभिषेकाने होईल. त्यानंतर सकाळी 10 ते दुपारी 12 या वेळेत सवाद्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. आकर्षक वेशभूषा आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात निघणारी ही मिरवणूक पलूस शहराच्या प्रमुख मार्गावरून फिरून पुन्हा मंदिरात येईल. मिरवणुकीनंतर आरती आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या नागपंचमी सोहळ्यासाठी पलूस आणि परिसरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. मंदिराच्या आवारात आणि मुख्य बाजारपेठेत लागलेल्या खेळण्यांचे स्टॉल आणि सौंदर्य प्रसाधनांच्या स्टॉलमुळे उत्साहात आणखीन भर पडणार आहे. या स्टॉलमुळे भाविकांची, विशेषतः लहानग्यांची आणि महिलांची मोठी गर्दी दिसून येत असते, ज्यामुळे संपूर्ण बाजारपेठेला यात्रेचे स्वरूप येत आहे. या नागपंचमी सोहळ्याचं नियोजन कुमार गायकवाड, अमर गायकवाड, विश्वनाथ गायकवाड, समर्थ गायकवाड, सुरेश गायकवाड, विशाल गायकवाड, विनायक गायकवाड, सुहास गायकवाड, आदित्य गायकवाड, भारत गायकवाड आणि समस्त गायकवाड परिवार यांच्या वतीनं करण्यात येत आहे. त्यांनी सर्व भाविकांना या सोहळ्यात सहभागी होऊन नागदेवतेचा आशीर्वाद घेण्याचं आवाहन केलं आहे.